नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण गव्हाच्या पिठाचे स्वीट रोल्स म्हणजेच gulgule कसं बनवायचं ते पाहणार आहोत. याआधीही मी ही रेसिपी शेअर केलेली होती, पण ही रेसिपी जरा वेगळी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलवरती आपल्याला पीठ चाळण्याची चाळण ठेवून घ्यायची आहे. आता या चाळणीमध्ये आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घालून ते पूर्णपणे चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ चाळलं तर यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत आणि कोणतीही घाण यामध्ये जात नाही. तुम्ही बघा, अशा पद्धतीने मी सर्व पीठ चाळणीने चाळून घेतलेलं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची आपल्याला कणी दिसलेली नाहीये, तरीही पीठ चाळणं आवश्यक आहे. आता ही चाळण आपल्याला या बाउलमध्ये पुन्हा ठेवून यामध्ये अर्धा कप बेसन पीठ आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठही आपल्याला या चाळणीने छान असं चाळून घ्यायचं आहे. यामध्येही आपल्याला गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. इथे मी सर्व बेसन पीठ अशा पद्धतीने चाळून घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. हे पीठ गव्हाच्या पिठाची ही रेसिपी लहान मुलांना तर आवडतेच, पण मोठ्यांनाही खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे. इथे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करून घेऊयात. सर्वात आधी आपल्याला चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे मीठ ही आपल्याला या पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळातच हे पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण दूध ॲड करून घेणार आहोत. इथे तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तरी चालेल. आता हे दूध आपल्याला जेवढ्या प्रमाणात लागेल एवढ्या प्रमाणामध्ये या पिठामध्ये ॲड करत याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण थोडं थोडं दूध घालूनच हे बॅटर बनवणार आहोत, म्हणजे दूध जास्त प्रमाणात होत नाही आणि आपलं बॅटरही छान असं तयार होतं. दूध घालताना आपल्याला थोडं थोडं करून दूध आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे बॅटर थोडं थोडं दूध घालून छान असं मळून घेतलेलं आहे. आपल्याला हे छान असं बॅटर फेटून घ्यायचं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने बघा, थोडं थोडं दूध करून मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. यामध्ये आता बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करून घेऊयात. सर्वात आधी अर्धा कप गूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी गूळ बारीक चिरून घेतलेला होता. हा गूळ आता आपल्याला या बॅटरमध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. हा गूळ यामध्ये आपल्याला हातानेच मिक्स करावा लागणार आहे. हाताने मिक्स केला तर गूळ छान असा मिक्स होईल. अगदी थोड्या वेळातच हा गूळ छान असा मिक्स झालेला आहे. याची कन्सिस्टन्सी बघा, छान अशी तयार झालेली आहे. अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. आता यामध्ये थोडंसं रंग येण्यासाठी घरातील आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. त्यासाठी अर्धा चमचा मी हळद यामध्ये घालून घेतलेली आहे आणि वेलची पूड आपल्याला चवीनुसार यामध्ये ॲड करायची आहे.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे बॅटर आपण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. लहान मुलांना तर खूपच आवडते अशी रेसिपी आहे. आता आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आता गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन गरम झाला की यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला यासाठी लावायचं आहे. हे नॉनस्टिक पॅन आहेच, तरीही तेल लावल्यानंतर हा पदार्थ खालून कुरकुरीत होतो आणि क्रिस्पी होतो. आता इथे तेल लावलेल्या पॅनमध्ये आपल्याला हे बॅटर पळीच्या साहाय्याने ओतून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण हे बॅटर अशा पद्धतीने ओतणार आहोत. नंतर आपण जसा डोसा स्प्रेड करतो त्या पद्धतीने हे बॅटर आपल्याला पळीच्या साहाय्याने पसरवून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये म्हणजे लहान आकारामध्ये मोठ्या आकारामध्ये हे बॅटर पसरवायचं आहे त्या पद्धतीने पसरवून घ्या. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायचे आहे. 2 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघा संपूर्ण बॅटर वरून सुकलं गेलेलं आहे. आता यावर थोडं तेल लावून घेऊयात. हे तेलही आपल्याला उलाटण्याच्या साहाय्याने संपूर्ण पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघा मी उलाटणं लावलेलं आहे. संपूर्ण बॅटर पूर्णपणे वरून सुकलं गेलेलं आहे. आता आपल्याला याला पलटी मारून घ्यायची आहे. त्यासाठी बाजूच्या कड्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने आणि पटकन याला पलटी मारून घ्यायची आहे. वरून तेल लावल्यामुळे हे बॅटर खालच्या बाजूनेही अशाच पद्धतीने क्रिस्पी तयार होईल आणि टेस्टीही लागेल. याच्या दोन्ही बाजू आपल्याला एकसारख्या शेकून घ्यायच्या आहेत. याला रंगही आपल्याला एकसारखा आणायचा आहे. त्यासाठी आपल्याला वरून उलाटल्याने हे अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे, म्हणजे खालची बाजूही छान अशी भाजली जाईल. आता आपण पाहूयात खालची बाजू आपली शेकली गेली आहे का. तुम्ही बघा याला वरून रंग छान आलेला आहे आणि खालूनही छान अशी शेकली गेलेली आहे. आता आपण हे बाजूला काढून याच पॅनमध्ये पुन्हा तेल टाकून आणखी gulgule बनवून घेऊयात. आपल्याला ही प्रोसेस मगाशी केली होती त्या पद्धतीनेच करून घ्यायची आहे. छान असा रंग याला येतो. गूळ घातल्यामुळे याला गोडपणाही छान आलेला आहे. हे तुम्ही नाश्त्यासोबत खाल्लं तरी छान रेसिपी आहे. आता हे आपण पलटवून घेऊया. तुम्ही बघा खालची बाजू याची छान अशी तयार झालेली आहे. किनारे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण हेही तयार झालेलं बाजूला काढून घेऊयात. चवीला खूपच छान लागणारी ही रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.